नमस्कार, मी स्नेहल चौधरी, आपण पाहत आहात LS Marathi. पाहूयात काही महत्त्वाच्या घडामोडी. अभिनेते धर्मेंद्र यांना मरणोत्तर पद्मविभूषण पुरस्कार जाहीर करण्यात आलाय. डिसेंबर महिन्यात त्यांचं निधन झालंय. मात्र त्यांच्या निधनानंतर त्यांच्या कलाक्षेत्रातील गौरवाबद्दल भारत सरकारने त्यांना पद्मविभूषण पुरस्कार जाहीर केलाय. त्यांना 2012 मध्ये पद्मभूषण पुरस्कार मिळाला होता. महाराष्ट्रातील एकूण 15 जणांना राष्ट्रीय पुरस्कार जाहीर झाले आहेत. यात धर्मेंद्र यांना मरणोत्तर पद्मविभूषण तर गायिका अलका याग्निक यांना कलाक्षेत्रात पद्मभूषण पुरस्कार जाहीर झालाय. तर क्रीडा क्षेत्रात रोहित शर्मा आणि हरमनप्रीत कौर यांना पद्मश्रीनं सन्मानित करण्यात येणार आहे. केंद्र सरकारनं प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला पद्म पुरस्कारांची घोषणा केली आहे. देशभरातून एकूण 45 मान्यवरांची निवड करण्यात आली असून त्यापैकी महाराष्ट्रातील 4 भूमिपुत्रांना पद्मश्री पुरस्कार जाहीर झालाय. शेती, लोककला आणि आदिवासी संस्कृतीच्या जतन संवर्धनासाठी त्यांनी केलेल्या कार्याची राष्ट्रीय स्तरावर दखल घेण्यात आली आहे. गडचिरोली जिल्ह्यातील 40 माओवाद्यांचा खात्मा करणाऱ्या 31 पोलिसांना राष्ट्रपती पदक जाहीर झालेत. या कारवाई दरम्यान प्राणार्पण केलेल्या 10 शहीद जवानांना मरणोत्तर पदोन्नतीचा सन्मान देण्यात आला असून 394 पोलीस अधिकारी आणि जवानांना पदोन्नती जाहीर करण्यात आली आहे. प्रजासत्ताक दिनाच्या 77व्या वर्धापन दिनानिमित्त कर्तव्य पथावरील भव्य पथसंचालनात महाराष्ट्राचा चित्ररथ गणेशोत्सव आत्मनिर्भरतेचं प्रतीक या संकल्पनेवर सज्ज झालाय. 2025 पासून सार्वजनिक गणेशोत्सवाला राज्य महोत्सव म्हणून मान्यता दिली असून यंदा हा उत्सव भारताचे प्रतीक म्हणून दिल्लीत सादर होतोय. तर हा कार्यक्रम चंद्रकांत पाटील आणि श्रीजा फाउंडेशनच्या टीमसह 20हून अधिक कलाकार लेझिम नृत्य सादर करणार आहेत. मुख्यमंत्री devendra fadnavis आणि आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री पवन कल्याण यांनी हिंद दी चादर कार्यक्रमाला उपस्थिती लावली आहे. त्याचबरोबर नांदेड येथील जगप्रसिद्ध गुरुद्वारा येथे भेट देऊन दर्शन घेतलंय. यावेळी माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण, मंत्री पंकजा मुंडे यांचीही उपस्थिती होती. महाराष्ट्र हिरवा करण्याची भाषा करणारे इम्तियाज जलील, सुषमा अंधारे यांना आदरयुक्त वाटतात, हीच मोठी विसंगती आहे. विषारी भाषा करणाऱ्यांबद्दल प्रेम आणि भाजपावर खोटे आरोप ही दुटप्पी राजकारणाची ओळख आहे, असं आव्हान भाजपचे प्रदेश प्रवक्ते राम कुलकर्णी यांनी केलंय. महापालिका निवडणुकीनंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये प्रशासनाने मालमत्ता कर, पाणीपट्टीचे 200 कोटी आतापर्यंत वसूल केलेत. 31 मार्च पर्यंत आणखी 100 ते 150 कोटी रुपये वसूल करण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलंय. दरम्यान कर्जमाफी योजनेमुळे 100 कोटीहून अधिक रकमेची वसुली झाली आहे. संगीतकार पलाश मुच्छलने स्मृती मंधानाचा बालमित्र विज्ञान माने याला 10 कोटींची अब्रू नुकसानीची नोटीस पाठवली आहे. तर मुच्छलकडून दबाव आणि अंडरवर्ल्डची धमकी देण्यात आल्याचा विज्ञान मानेचा आरोप आहे. दरम्यान आपल्याला पाठवण्यात आलेले नोटीस म्हणजे चोराच्या उलट्या बोंबा असून नोटीसला उत्तर देणार असल्याचं विधेयन मानेकडून स्पष्ट करण्यात आलंय. मात्र पलाश मुच्छलकडून जीवाला धोका असून आपल्याला संरक्षण मिळावं अशी मागणी देखील माने यांनी केली आहे. अमरावतीत आदिवासी विभागाकडून विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळण्याचा प्रकार उघडकीस आलाय. महानगरपालिकेनं संबंधित इमारतीला वापरबंदीची नोटीस दिली असतानाही इमारतीत आदिवासी विद्यार्थ्यांच्या वास्तव्यास ठेवण्यात आलंय. या इमारतीचा स्ट्रक्चरल ऑडिट अहवालही नसल्याची माहिती समोर आली आहे. कोल्हापूरच्या करवीर तालुक्यात कार्यक्रमावेळी भरारी पथकानं 10 टाकत 5 लाखांच्या साड्या जप्त केल्यात. जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदारांना साड्या वाटण्यासाठी आणल्याचा संशय व्यक्त केला जातोय. अहिल्यानगरच्या कोपरगावमध्ये गेल्या अनेक दिवसांपासून वाळू माफियांचा हैदोस सुरू आहे. पुन्हा एकदा अवैध वाळू उपसा जोरात सुरू आहे. विशेष म्हणजे वाळू माफियांना नेमकं कोणाचं अभय आहे असा प्रश्न आता उघडपणे उपस्थित केला जातोय. वाळू माफिया आणि तहसील प्रशासन यांच्यात साटेलोटे आहे की काय अशी शंका नागरिक व्यक्त करतायत. हिंगोलीच्या वसमतमध्ये गांजा विक्रेत्यांविरोधात पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. पोलिसांनी जवळपास 4 किलो गांजासह 2 आरोपींना अटक केली आहे. जप्त केलेल्या गांजाची किंमत सुमारे 1,78,000 रुपये असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. साताऱ्यातील करंजेपेठ येथे जुन्या भांडणातून झालेल्या हल्ल्यात रविवार पेठेत राहणाऱ्या ऋषभ जाधव या युवकाचा जागीच मृत्यू झालाय. या हल्ल्यानंतर हल्लेखोर घटनास्थळावरून पसार झालेत. याबाबत शाहूपुरी पोलिसांकडून हल्लेखोराचा तपास सुरू आहे. या होत्या काही महत्त्वाच्या घडामोडी. पाहत रहा LS Marathi.